इगतपुरी येथील व्ही एन पाटील माध्यमिक शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. याप्रसंगी प्रभुनयन फाउंडेशनचे अध्यक्ष आनंद मावानी, दीपा मावानी, राजेश मदन, रीना मदन, राजू देवळकर हे उपस्थित होते. इगतपुरी दुर्गम आदिवासी तालुका असून अनेक होतकरू विद्यार्थी खेड्यापाड्यांमधून आपलं शिक्षण घेण्यासाठी येत असतात. मात्र ते शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी प्रभुनयन फाउंडेशनच्या वतीनं शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. त्यामध्ये वह्या, रेनकोट, चप्पल, दप्तर, पेन इत्यादी साहित्यांचा समावेश आहे. परिणामी विद्यार्थ्यांना अभ्यासाची गोडी लागेल आणि शिक्षणामुळे विद्यार्थ्यांचं भवितव्य होऊ शकतं असा यामागचा उद्देश.
ते मी करणार तरीच तुम्ही वाढणार, वरना तुम्ही इतकं इझी आहे, सोपं आहे, तुम्ही बसला आणि सगळं नाही होत. पण ते तुम्ही तुमच्या मनाने विचारलं की मी करू शकते तर सगळं होऊ शकतं.
नमस्कार, अ, प्रभुनयन फाउंडेशन की तरफ से इन बच्चों को प्रोत्साहन करने की कोशिश कर रहे हैं हम थोड़ी सी. बच्चे अभी ट्वेल्थ स्टैंडर्ड में आए हैं, खूब पढ़ाई करें, अच्छे मार्क्स लाएं और अपना भविष्य उज्जवल करें. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याप्रसंगी मुख्याध्यापक राजेंद्र पाटील, शिक्षक सदानंद आडोळे, अरुण पाटील, असलम मंसुरी, अर्जुन कारंडा, स्वाती वरखडे, नरगिस मनियार, जस्मिन मनियार, मनीषा बोरसे, वसंत वारे, स्वप्नील पाटील उपस्थित होते. राजू देवळकर, Disha News, Igatpuri.